मिरजेत सहाशे एकोणतीस घरेलू कामगारांनी आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. SANGLI जिल्हा प्रशासकीय गतिमानता घरेलू कामगार आरोग्य तपासणी अभियान संपन्न. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचे कौतुक. जिल्हाधिकारी कार्यालय, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय, आरोग्य विभाग SANGLI यांच्या संयुक्त विद्यमाने SANGLI जिल्हा प्रशासकीय गतिमानता घरेलू कामगार आरोग्य तपासणी अभियान SANGLI जिल्ह्यात संपन्न झाले. महापालिका मिरज क्षेत्रातील नोंदणीकृत सहाशे एकोणतीस घरेलू कामगारांनी या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. P M Shri Miraj high school Miraj शाळेमध्ये आज हे आरोग्य तपासणी शिबिर पार पडले असून जिल्हा अधिकारी अशोक काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शासकीय रुग्णालय तसेच विविध खाजगी रुग्णालयातील नेमलेल्या डॉक्टरांच्या टीमने घरेलू कामगारांच्या बेचाळीस प्रकारच्या तपासण्या मोफत केल्या. यावेळी मिरज प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, मिरज शासकीय रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर सुनील गुरव, मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे, जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यासह सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय अधिकारी उपस्थित होते. SANGLI मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रात चार हजार चारशे नऊ घरेलू कामगारांची नोंद झाली असून त्यापैकी सहाशे एकोणतीस कामगारांनी आज या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये गंभीर आजाराचे रुग्ण आढळले असून त्यांना पुढील उपचार रुग्णालयात करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. या आरोग्य तपासणी शिबिराचा घरेलू कामगारांना मोठा लाभ झाल्याने जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचे घरेलू कामगारांनी आभार मानले.
घरेलू कामगार ह्या महिला ह्या फार मोठ्या प्रमाणात आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप मदत करतात. त्यामुळे अनेकदा आपण प्रेमाने त्यांना ताई म्हणजे बहीण किंवा दुसरं म्हणजे मावशी म्हणजे आईची बहीण अशा पद्धतीने आपण संबोधतो. त्या सकाळी सात साडेसातपासून ते संध्याकाळी सात साडेसात आठ वाजेपर्यंत कोणा ना कोणाच्या तरी घरामध्ये मदत करत असतात. मग लहान मूल सांभाळणं असेल, धुनी भांडी करणं असेल किंवा घर स्वच्छता करणे असेल किंवा या सगळेच भाजी निवडून देणं, चपात्या करून देणे, या सगळ्या गोष्टी त्या करतात आणि त्याच्यामुळे अनेकदा अनेक कुटुंबांना आयुष्य सुकर झालेलं आहे. मात्र एवढा कामाचा व्याप असल्यामुळे त्यांना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही. त्या अनुषंगाने मग आम्ही असं ठरवलं की SANGLI जिल्ह्यामध्ये आपण माननीय मुख्यमंत्री यांनी केलेल्या आवाहनानुसार आपण घरेलू कामगारांचं आरोग्य तपासणी शिबिर आम्ही आयोजित केलं. त्यासाठी कामगार विभागाचं आम्हाला खूप चांगलं सहकार्य मिळालं. आरोग्य विभागाचे जिल्हा शल्यचिकित्सक आहेत, डीन साहेब आहेत आणि जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषदेचे यांचंही खूप चांगलं सहकार्य मिळालं. तसंच महानगरपालिकेचंही चांगलं सहकार्य आम्हाला मिळालं आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला धर्मदाय आयुक्त कार्यालय यांचंही खूप चांगलं सहकार्य मिळालं. आणि त्यामुळे आम्ही असं ठरवलं की राज्य शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, उदाहरणार्थ महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे किंवा दुसरी आहे की धर्मदाय धर्मदाय रुग्णालयांमार्फतसुद्धा आपण दहा टक्के बेड्स हे निर्धन लोकांसाठी आपण शंभर टक्के ट् मोफत ट्रीटमेंटसह करतो. तर या सगळ्यांची एकत्र सांगड करून आजच्या दिवशी आम्ही संपूर्ण SANGLIतील साधारणतः साडे एक दहा हजार महिलांना आम्ही सांगितलेलं की तुम्ही या शिबिरासाठी या. SANGLI शहराबद्दल सांगायचं झालं तर SANGLIमध्ये आम्ही कॅम्प आयोजित केला आहे, मिरजमध्ये कॅम्प आयोजित केलेला आहे. त्यामुळे इथले महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात लोक विभागले जातील. कवठे महांकाळ, तासगाव, वाळवा, विटा या सगळ्या ठिकाणी आम्ही कॅम्प आयोजित केलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे.